शासनाने काही ना काहीतरी मदत करून पुढील आता झाडे उपडण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नाही आता टँकरना झाडाला कव्हर पाणी द्यावं उष्णता एवढी तीव्र वाढलेली आहे की जनावरा जनावराला पण पाणी नाही प्यायला ही व्यथा आणि कथा आहे छत्रपती संभाजीनगर येथील शेतकऱ्यांची पाण्याअभावी शेतकऱ्यांच्या मोसंबीच्या बागा जळाल्याने शेतकरी राजा पुरता हवालदिल झालाय मराठवाड्यात भीषण पाणी डंचाईये अशात फळपिके पाण्याअभावी सुकून चालली आहेत अंतरवाली सराटे येथील शेतकऱ्यांनी फळबागा लावल्या मात्र या झाडांना फळं येऊनही पाणी नसल्याने झाडं आणि फळं दोन्ही वाळून गेल्याचं पाहायला मिळत आहे शेतकऱ्यांनी भला मोठा खर्च करूनही त्यांच्या पदरी निराशाच पडली आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी अनुदान व सहकार्य करावे अशी मागणी सरकारकडे केली आहे शेतकऱ्याचं काय कोणीच नाही आज ह्या वर्षी पावसाळ्यामध्ये पाऊस न पाडल्यामुळे आज शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आज हे जे आपण बघताय की झाडाला फळं लागलेले असताना हे झाडं वाळून गेले आहे पाण्याअभावी आता सरकारकडून एकच अपेक्षा आहे की जास्तीत जास्त फळबाग जी आपली जळून गेलेली आहे त्यासाठी नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात देण्यात यावी अशी आतुरतेनं आता मागणी शेतकरी राजा करत आहे आम्हाला आता शासनाने काही ना काहीतरी मदत करून पुढील आता झाडे सुद्धा आमच्याकडे पैसे नाही आता तर पाणी पुरून टाकायचं पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे काहीतरी पाण्याचे काहीतरी नियोजन करून नदी जोड प्रकल्प लवकर हाती घ्यावा शासनाने असे शेतकऱ्यातर्फे विनंती करण्यात येत टँकरना झाडाला कवर पाणी द्यावा उष्णता एवढी तीव्र वाढलेली आहे की जनावरा जनावराला पण पाणी नाही प्यायला झाडाला कोडून पाणी देणार शेतकरी त्यामुळं चांगली आलेली फळबाग आहेत ही जळून झाली जळून गेली पूर्ण खाक झालेली आहे पाण्याअभावी हो। हो। सरकारला एवढीच विनंती आहे की शेतकऱ्याला सरकारने लवकरात लवकर काहीतरी अनुदान सहकार्य करावं हो। ही विनंती सरकारला